महाराष्ट्रामधून आहे आणि मी एका सैनिकी स्कूलमध्ये I T teacher म्हणून काम करतो आणि गेले दीड वर्ष झालं मी या रॉयल वेलनेस फॅमिलीसोबत जोडून आहे. आणि माझे एक ग्रेट कोच आहेत Mahadev Waghmode sir, Ram Rathod sir, Santosh sir, Mohan sir. खूप छान टीम आहे माझ्यासोबत सर आणि खूप हॅपी फील करतोय.
बहुत बढ़िया सर, एक I T teacher इस तरह का वर्कआउट गाइड कर सकता है और ये सिर्फ रॉयल फिटनेस फैमिली में हो सकता है। मैं आप सभी पार्टिसिपेंट्स को बताना चाहूंगा कि नंदू सर हर रुबे हर सुबह के साढ़े पाँच के कॉल पे होते हैं, लेकिन आज उन्होंने सात बजे की कॉल पे वर्कआउट किया। लेकिन जो सुबह का एक घंटा हम खुद को देने के लिए सभी को बोलते हैं, वो उन्होंने छोड़ा नहीं। एक घंटा वर्कआउट, एक घंटा का समय खुद के लिए दिया और एक घंटे का वर्कआउट आज उन्होंने सवा सात के बैच पे किया, लेकिन खुद के लिए एक घंटा जरूर दिया है उन्होंने। तो जैसे कि हमने सुना सर लगभग पिछले डेढ़ साल डेढ़ सालों से हमारे साथ है, इस फैमिली का हिस्सा है। तो सर सभी पार्टिसिपेंट्स को बताना है कि आप डेढ़ साल पहले किस वजह से, कौन से कारण से आपने रॉयल फिटनेस फैमिली ज्वाइन करने का निर्णय लिया था, और उसी के साथ आप में जो बहुत बढ़िया से चेंजेस आए हैं, तो जो आपका रिजल्ट है यहाँ पे आने के बाद और यहाँ आने से पहले आप क्या थे और आने के बाद में आप में जो चेंजेस हुए हैं वो सभी के साथ शेअर करना है।
Yes sir. तर नक्कीच <clears throat> माझी कहाणी थोडीशी वेगळी आहे सर. तसं थोडा इमोशनल टच पण आहे आणि बऱ्याच गोष्टी हेल्थ सोबत आहेत. सर, जेव्हा मी दीड वर्षापूर्वी या कॉलवरती आलो त्या अगोदरची माझी परिस्थिती फार वेगळी होती. आता माझं एज रनिंग आहे एकोणपन्नास आणि साधारण चार वर्षांपूर्वी दसऱ्याच्या दिवशी, घटस्थापनेच्या दिवशी माझी आई आणि बाबा हे जग सोडून गेले दोघे आणि ते एका दिवशी गेले आणि अर्ध्या तासाच्या अंतराने जेव्हा बाबा जातात त्याच धक्क्यात बाबांना आंघोळ घालतो आहोत तोपर्यंतच शेवटची ओवाळते आहे आई आणि ती पण अटॅकनी म्हणजे शॉक घेऊन ती पण सोबत जाते. आणि मग तो इतका भयंकर धक्का होता माझ्या आयुष्यामध्ये. एकाच वेळी आई आणि बाबांचं दुःख पचवणं इतकं मला सोपं नव्हतं. त्यात ऑलरेडी गेल्या तेवीस वर्षांपासून मी बीपी पेशंट होतो, हायपरचा मला त्रास होता, गोळी सुरू होती, कोलेस्ट्रॉल होतं, शुगर बाउंड्री लाईनला आली होती आणि खूप सारे हेल्थचे इश्यूज होते सर. आणि त्या चार वर्षांपूर्वीची अशी गोष्ट होती तर मग मी इतका नर्व्हसनेसमध्ये गेलो होतो भयंकर. जवळपास सात महिने मला हेच कळत नव्हतं, म्हणजे दिवस रात्र किंवा मी कुठे आहे काय, मी या जगातच नव्हतो लिटरली. आणि मला खूप खूप फ्रस्ट्रेशन आलेलं आणि नर्व्हसनेस पूर्ण मग माझ्यामुळे पूर्ण फॅमिलीला भरलेला आणि मला त्यातून त्यांनी घरच्यांनी बाहेर काढायचं होतं. खूप प्रयत्न करत होते ते फॅमिली माझी मला त्यातून बाहेर काढण्यासाठी. पण सर खूप सारी साधनं शोधली. कराओके सिंगिंगचा ऑप्शन, तो कराओके आवडतं म्हणून चांगला अगदी मग एक सिस्टम घरात आणली, साऊंड सिस्टम मोठी, फ्रेंड्स जमवले, ते करायला लावलं, पण त्यातून पण मन रमेना. एक सतरा हजाराची हायब्रिड सायकल घेतली, सायकलिंगला जा तुम्ही, ते तरी मन रमेल, एक तास घरातून बाहेर पडाल, काहीतरी वेगळं. पण सर त्यातूनही सुद्धा मला सावरता एक सात महिने खूप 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 म्हणजे डिप्रेशनमध्ये होतो. आणि सर मग त्यामुळे हेल्थचे इश्यू इतके वाढले सर, वाढता वाढता मग माझा बीपी शूट होऊन माझ्या कानाचा पडदा पण ब्लास्ट झाला आणि डोळ्याचे नंबर वाढायला लागले. त्याचबरोबर सर मायग्रेन होतच. शिवाय दुसरी गोष्ट, मला स्टोनचा त्रास होता, किडनी स्टोनचा, पाईलचा त्रास होता, म्हणजे खूप मोठी लिस्ट होती सर. मग यातून सगळं बाहेर पडता पडता एक दिवस आहे ना, मी सायकलिंगला जायचो, पण त्यामुळे मला काही रिझल्ट नव्हते. सायकलिंगला जाऊन पुन्हा मला त्रास वाढला. मी बारा चौदा सतरा असं पण करायचो किलोमीटर्स, पण घरी आल्यानंतर खानपान कळत नव्हतं. आणि एक दिवस मला महादेव वाघमोडे सर म्हणजे त्यांच्या स्टेटसला मी हे पाहिलं की हे असं काहीतरी झुंबा टाईप कार्डिओ करतायत. मग मला थोडीशी म्युझिकची आवड होती, कारण म्युझिक मेक्स मॅन हॅपी म्हणतात. मग मी सरांना विचारलं हे एक्झॅक्टली काय आहे, तर त्यांनी मला लिंक दिली. आणि सर मी तीनच दिवसात मी माझा I D काढून घेतला. राम राठोड सरांनी खूप कोऑपरेट केलं. आणि जसं या फॅमिलीत आलो आणि हा जो आहार सुरू केला, तर सर नक्की आईबाबांचा आशीर्वाद तर आहे, ते सोबतच आहेत, पण थोडंसं मला त्या दुःखाच्या छायेतून सावरता आलं सर.
यस यस, बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया. इंस्पायरिंग ऐसी कहानी भी आपको कि खुद को हम कैसे बदल सकते हैं. हमारे आसपास के लोग जो हमारा हमारा जो केयर करते हैं वो तो हमें बदलने की कोशिश करते ही रहते हैं, लेकिन खुद भी डिसीजन लेना चाहिए कि मुझे बदलना है और मेरे जो मेरा हेल्थ है उसमें चेंजेस लाने हैं. बहुत बढ़िया रिजल्ट है सर आपका, कॉन्ग्रेचुलेशन. तो हम गिन के देखते हैं कि सर नंदू सर जो है उन, उनके पीछे कितने डिसऑर्डर हाथ धो के पड़े थे. तो पहला देखते हैं हम डिप्रेशन में जो उनके लाइफ में घटनाएं घटी थी उसके वजह से डिप्रेशन में चले गए थे सर. उसी के साथ पाइल्स की भी तकलीफ थी, उनके कानों की तकलीफ थी, उनकी आंखों की तकलीफ थी और उसी के साथ सर का वेट गेन ज्यादा नहीं लेकिन सात से आठ किलो तो हो ही चुका था. इतने सारे ढेर सारे डिसऑर्डर्स के साथ जीने वाला पर्सन आज आपको इतना सारा पावरफुल वर्कआउट गाइड्स कर सकता है. तो आपके अंदर भी ऐसे ही चेंजेस आ सकते हैं. लेकिन यहाँ पे मैं डिस्क्लेमर देना चाहूंगा, ये सर के पर्सनल रिजल्ट है, इससे भी अच्छे और बढ़िया रिजल्ट आपको आ सकते हैं. बहुत बढ़िया सर. और ये सारा आपने जो रिजल्ट पाया है, खुद में जो बदलाव किया है, वो कितने दिनों में किया है सर? आप तो डेढ़ साल से लगभग इस फैमिली के साथ है, लेकिन मैं आपने
जी सर. यस, लगभग यस सर, लगभग तीन महीने में मैं आइडियल वेट पर आया था सर.
आने में कितना टाइम लगा सर?
शुरू शुरू में मैं कंसिस्टेंट वर्कआउट कर रहा था और मेरा सपोर्टिव न्यूट्रिशन जो मेरे कोच बता रहे थे वही ले रहा था. बहुत अच्छा ट्रान्सफॉर्मेशन आ रहा था और खुद में इतना फ्रेशनेस आया आणि इतकं छान फ्रेश वाटत होतं. पण मला ही आरोग्य फॅमिली मिळाली सर. आपण ज्या वेळेला आपल्या आई वडिलांचा आपल्या पाठीशी पुण्य असते किंवा आशीर्वाद असतो, त्या लोकांनाच ही फॅमिली मिळते असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण सर माझे वडील जाण्या अगोदर अकरा वर्ष तीव्र ब्लड कॅन्सरला सफर करत होते, फाईट करत होते. जर्मनीवरून त्यांना औषधं सुरू होती. एक महिन्याचं पेशंट ते अकरा वर्ष त्यांना मिळाली. पण जाताना त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती एकवीस दिवस अगोदर की बाळांनो, तुम्ही छान राहा, पण चांगल्या डॉक्टरांशी संपर्कात राहा. म्हणजे त्यांच्या माइंडसेटने लिहिलं होतं ते. म्हणजे थोडक्यात काय म्हणायचं होतं त्यांना की तुम्ही छान वेलनेसमध्ये राहा. आणि सर, त्यांचाच कुठेतरी आईबाबांचा आशीर्वाद असेल, मला ही वेलनेस फॅमिली मिळाली, त्यामुळे आज मी तुमच्यासमोर इतका छान आणि आनंदात बोलू शकतो आणि शेअर करू शकतो. आणि मी डेडिकेट करतोय की माझं हे आरोग्य किंवा हा जो आनंद आहे तो माझ्या आईबाबांमुळेच आहे सर.
यस सर, बहुत बढ़िया कहा आपने. रॉयल फिटनेस फैमिली में अपनी जिंदगी में आने के लिए किस्मत भी लगती है. जिसके किस्मत में है उसके किस, उसकी किस्मत में बहुत जल्दी आता है, किसी किसी की किस्मत में लेट आता है. लेकिन जैसे हमारा मिशन है मिशन फिट इंडिया, बहुत ही जल्दी वो भी कंप्लीट होने वाला है और उसके लिए हमारे कोचेज जो है वो पूरा प्रयास कर रहे हैं. लेकिन इस मिशन फिट इंडिया में अब हमें अपने आप को भी शामिल करना है, पहले खुद को फिट बनाना है और बाकियों को भी फिट बनाना है, जैसे कि अभी नंदू सर कर रहे हैं. बहुत बढ़िया सर. लेकिन जो आपने अभी थोड़ी देर पहले कहा कि आप तेईस साल से बीपी की गोली चालू थी आपको, सर हाइपरटेंशन था या हाइपोटेंशन?
जर सर हायपर टेन्शन, हाय बीपी होता मला आणि तेवीस वर्षांपासून जी गोळी सुरू होती ती एक सिंगल गोळी सुरू होती. आणि आई बाबा गेल्यानंतर मला आहे ना त्या फ्रस्ट्रेशनमध्ये सहा महिने म्हणजे कॉलवर येण्याच्या अगोदर काही दिवस मला संध्याकाळची सुद्धा सुरू झाली, कारण माझं त्यातून बाहेर पडताच येत नव्हतं आणि मला हे माहित नव्हतं की हे वेलनेस हे एक त्याच्यावर सोल्युशन असेल. पण सर आता माझी फक्त सकाळचीच गोळी सुरू आहे, तिची पण मात्रा कमी झाली. सोबत संध्याकाळची माझी गोळी ती होती ती डॉक्टरांनी सांगितलेली ती बंद डॉक्टरांच्या सल्ल्याने झाले. आणि माझं कोलेस्ट्रॉल तर अजिबातच नाही, आता गोळी नाहीये. आणि शुगर बाउंड्री लाईन आली होती ती डॉक्टरांनी सुरू करूया बोलले, पण त्यांनी पण ती नाही केली. त्यामुळे माझा बीपी आता कंट्रोलमध्ये आहे, तोही सुद्धा कंप्लीट जाईल. सोबत सर मला डोळ्यांचं दोन्ही नंबर वाढले होते, जवळचा आणि लांबचा. पण लांबचा चष्म्याचा नंबर माझा आत्ता गणपतीमध्ये दोन एक महिन्यांपूर्वी, दोन तीन महिन्यांपूर्वी चेक केलं, तो सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्याने रिपोर्ट्स मी शेअर केलं होतं आणि तो नंबर माझा लांबचा दूरचा निघून गेला. अराउंड मी पन्नास वय आहे माझं, त्यामुळे खूप छान हॅपी फिलिंग करतोय. सगळ्या गोष्टी आहेत, फक्त सुख आणि आनंद मिळत नव्हता आणि आरोग्यामुळे, पण तो आता मिळत चाललेला आहे. फक्त एक खंत वाटते, जर आई आज आई बाबा असते तर त्यांना मी हे पृथ्वीवरचं अमृत नक्की दिलं असतं प्यायला. आणि
यस यस, बहुत बढ़िया सर. अगर आप वो आपके माता पिता होते उस समय आपको पता चलता तो हमें पता है कि आप सौ टका उनको भी ये सकत संतुलित आहार जो है दुनिया का वो प्रोवाइड करते. लेकिन हम सभी नंदू सर के एक्सपीरियंस से ये सीख सकते हैं कि सिर्फ खुद हेल्दी नहीं बनना है, अपने घर वालों की भी हेल्दी बनाना है.
हो.
यस सर, अभी स्ट्रांग रहना पड़ेगा आपको, बहुत स्ट्रांग बन चुके हैं आप.
जी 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 सर. सर, बहुत ऐसे खूप छान लोक मिळालेत, खूप छान फॅमिली मिळाले आणि सगळे हेल्थ कॉन्शियस पीपल्स आहेत. आज सगळ्यांकडे सगळ्या गोष्टी आहेत, फक्त आरोग्य नव्हतं आणि हे आरोग्य देण्याचं काम रॉयल वेलनेस करते आहे. अ, सर, जवळपास वीस हजार कुटुंबांना हेल्थ दिले. खूप मोठं मिशन फिट इंडिया आणि एक लाख कुटुंबासाठी धडपड चाललेली आहे. मी इतकं छान कुठे बघितलं नव्हतं आणि हे इतकं छान मला मिळालंय, कुठेतरी ती पुण्याई आहे आपली आणि खूप छान वाटतं ह्या कॉलवरती. अ, सर, माझा न्यूट्रिशनल सपोर्ट जो आहे अ, तो मी घेतोच आहे. म्हणजे गाईड करणारे कोच आहेत त्यांच्या सल्ल्याने. आणि आता सर, मी जवळपास सात एक केजीचा फॅट लॉस करून माझ्या आयडीला येण्यासाठी आयडीला आलो आणि मी सर जवळपास तीन ते चार केजीचा मसल गेन केलेला आहे. बॉडीमध्ये मसल्स वाढले, त्यामुळे शरीराचं वय एक्कावन्न होतं मी कॉलवर आलो तेव्हा बॉडी एज, आणि तर ते आता जवळपास फोर्टी सेव्हन पर्यंत आलोय सर मी. म्हणजे माझ्या रिअल एजच्या पेक्षा दोन वर्षांनी मी अजून तरुण आहे आता सध्या. अगदी मला पस्तीस पर्यंत जायचंय.
यस सर, और यंग होने वाले हैं और आप आज सभी ऐसे को इंस्पायर करने वाले हैं. यही हेल्थ हेल्थ अवेयरनेस हम सब में लाना चाहते हैं, जो नंदू सर ने खुद में लाया है और रॉयल.